युनायटेड चर्च ऑफ सोलापूरच्या वतीने वोरोनोका शाळा रंगभवनजवळ येथे सोमवार सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजता आनंद सोहळा आयोजित करण्यात आला आहे. मध्ये सोलापुरातील चर्चेस, सेवाभावी संस्था व शाळा गायन, नृत्य, विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम सादर करणार आहेत. यामुळे ज्योतिनिकेतन संस्था, पहिली ख्रिस्ती मंडळी, हिंदुस्थानी Convent, Methodist Church, Good News Church, New Life Fellowship Church आदी चर्चेस सहभागी होणार आहेत. प्रारंभी प्रार्थना व स्वागतगीत होईल. त्यानंतर सोलापुरातील पालकवर्गांच्या शुभ हस्ते दीपप्रज्वलन कार्यक्रमाचे उद्घाटन संपन्न होईल. सांस्कृतिक कार्यक्रम दोन सत्रात होतील. पहिल्या सत्रात गुड न्यूज सेंट्रल चर्चचे पाळके गिदोन अडागळे हे पवित्र शास्त्रातून संदेश देतील. त्यानंतर सांस्कृतिक कार्यक्रमाचे दुसरे सत्र सुरू होईल. संपूर्ण भारतासाठी व महाराष्ट्रासाठी व सोलापूरच्या शांती व समृद्धीसाठी प्रार्थना करण्यात येणार आहे. यावेळी विविध स्टॉल उभारण्यात येणार आहेत. यामध्ये धार्मिक पुस्तके, ख्रिसमस डेकोरेशन, खाण्याचे व कपड्याचे विविध स्टॉल्स असणार आहेत. या पत्रकार परिषदेस रेव्हरंड सुभाष माने यांनी घेतली. यावेळेस Reverend Emmanuel Mhetre, Pastor Gideon Adagale, Brother Samson Bhambal, Brother Pranav Gawali हे उपस्थित होते.